दिसायलाही सुंदर आणि खायलाही मस्त अशी आज आपण बनवत आहोत veg dum biryani. तर नमस्कार, मी अनुष्का, स्वागत आहे तुमचं अनुज किचनमध्ये. तर आज आपण बनवत आहोत veg dum biryani. Veg biryani बनवण्यासाठी लागणाऱ्या भाज्या पाहूयात. बटाटा, बीन्स, फ्लावर, गाजर, ढोबळी मिरची, पनीर, मटार घेतलेला आहे, दही, पुदिना, आलं, लसूण. भाज्या मॅरिनेट करण्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण भाज्या मॅरिनेट करूया. पनीर आपल्याला मॅरिनेट नाही करायचं, त्यामुळे आपण ते साईडला काढून ठेवूया. बीन्स घालूया, फ्लावर, सगळ्या भाज्या घालून घेऊया. बटाटा, गाजर, 1 चमचा लसूण घालूया आणि 1 चमचा आलं घालूया. पुदिना आपण असा बारीक कुस्करून घालूया. आता दही घेऊया भाज्या मॅरिनेट करण्यासाठी. 1 चमचा धना पावडर घालूया, biryani मसाला घालूया, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालूया. सगळ्या भाज्या आणि मसाले घालून झालेले आहेत. आता आपण त्याला छान मॅरिनेट करून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया, मी मगाशी विसरले होते. तर या ठिकाणी आपल्या भाज्या मॅरिनेट करून झालेल्या आहेत. आता आपण भाज्यांना दम देऊया, कारण आज आपण veg dum biryani बनवत आहोत, त्यामुळे भाज्यांना सुद्धा दम देणार आहोत. इथे मी कोळसा गरम करून घेतलेला आहे. आता आपण भाज्यांना दम देऊया. इथे मी एका वाटीमध्ये कोळसा काढून घेतलेला आहे. ती वाटी आपण मॅरिनेट केलेल्या भाज्यांवरती ठेवूया आणि कोळशावरती तूप सोडूया. तूप सोडल्यानंतर झाकण ठेवूया. biryani बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो अख्खा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ शिजवण्यासाठी इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी गरम करून घेऊया आणि त्याच्यामध्ये खडे मसाले आणि थोडंसं तेल घालूया. आता आपण बघूया आपल्या भाज्यांना दम बसलाय की नाही. 10 ते 15 मिनिटं इथे मी भाज्यांना दम दिलेला आहे.
पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये लिंबू घालूया आणि मीठ घालूया. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आता तांदूळ घालूया आणि भात आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, 80 ते 90% भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. भात मी शिजायला टाकलेला आहे, तोपर्यंत आपण कांदा तळून घेऊया. इथे एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालूया. आता आपण कांदा तळून घेऊया. कांदा तळताना नेहमी फुल गॅसवरती कांदा तळायचा, स्लो गॅसवरती कांदा तळायचा नाही, कारण स्लो गॅसवरती कांदा तळला तर कांदा मऊ पडतो आणि तेल प्यायला सुरुवात होते, त्यामुळे कांदा फुल गॅसवरतीच तळून घ्यायचा. तर इथे कांदा तळून तयार झालेला आहे. आता आपण तो साईडला काढून घेऊया. कांदा जास्त काळा करायचा नाही, थोडासा ब्राऊन झाला की तो काढून घ्यायचा.
आता आपण हे भाजीसाठी कांदा फ्राय करून घेऊया. कांदा आपला छान असा परतला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालू, मग सगळ्या भाज्या घालून घेऊया.
कांदा इथं परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो मऊ झाला की त्याच्यामध्ये आपण भाज्या ॲड करूया. कांदा टोमॅटो आपलं परतून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण भाज्या घालूया आणि चांगलं परतून घेऊया.
आपण आता छान असं हे भाज्या सगळ्या आपण मॅरिनेट केलेल्या भाज्या मिक्स करूया छान कांदा टोमॅटोमध्ये आणि आपण भाज्या आता सगळ्या शिजवून घेऊया. वास पण खूप छान येतोय, आपण जो दम दिला होता त्याचा.
भाज्यांमध्ये बटर घालूया. भाज्या शिजत आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मटार घालूया. आता आपण झाकण ठेवून भाज्या शिजवून घेऊया.
भात आपला शिजलेला आहे. आपण यातले सगळे खडे मसाले काढून घेऊया. जे आपण सगळे मसाले घातले होते खडे मसाले ते काढून घेऊ.
तांदळातलं सगळं पाणी काढून घेऊया. तर बघू शकता भात किती मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. परातीमध्ये भात पसरवलेला आहे, जेणेकरून भातातली सगळी वाफ निघून जाईल. भाज्या आपल्या जोपर्यंत शिजत आहे तोपर्यंत आपण पनीर तळून घेऊया. तर पनीर तळण्यासाठी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, आता आपण पनीर तळून घेऊया.
भाज्यांमध्ये आता आपण पनीर ॲड करूया आणि हे सगळं छान मिक्स करून घेऊ.
भाज्या इथे आपल्या शिजून तयार झालेल्या आहेत. आता आपण बिर्याणीचे लेअर लावून घेऊया. तर इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याला सगळीकडून तूप लावून घ्यायचं जेणेकरून आपली biryani खाली लागणार नाही. पातेल्याला सगळ्या साईडनी तूप लावून झालेलं आहे. तर सगळ्यात खाली आपण एक भाताचा लेअर लावूया.
भाताचा आपला एक लेअर लावून झालेला आहे. आता आपण भाजीचा लेअर लावून घेऊया. इथे ह्या भाजी घेऊया आणि आपण ही सगळीकडे अशी स्प्रेड करूया या पद्धतीने. अजून एक बटर घालूया. आता थोडीशी कोथिंबीर घालूया,
पुदिना घालूया, थोडासा बिरिस्ता घालूया. एकदा आपण बिर्याणीचा लेअर लावून घेऊया सेम पद्धतीने.
आता आपण सेम प्रोसेस करूया, जे आपण भात घातला त्याच्यावरती आता भाजी घालूया. रिपीट तेच आणि हे असं सगळीकडे स्प्रेड करून घेऊया.
कोथिंबीर घालूया, थोडासा बिरिस्ता घालूया, बटर घालूया,
कोथिंबीर घालूया,
पुदिना घालूया, थोडासा बिरिस्ता घालूया.
आता आपण याच्यामध्ये फूड कलर घालूया.
इथे मी व्हेज बिर्याणीचे 2 लेअर लावून घेतलेले आहेत. तळलेले काजू घालूया. भात शिजवलेलं पाणी मी थोडंसं साईडला काढून ठेवलं होतं. त्याला बिर्याणीच्या साईडने आपल्याला ते थोडं थोडं पाणी सोडायचं आहे, जेणेकरून आपली biryani खाली करपणार नाही. तूप घालूया. इथे बिर्याणीचे लेअर लावून झालेले आहेत. आता आपण बिर्याणीला दम देऊया. गरम कोळशावरती आता आपण तूप घालूया. आता आपण याच्यावरती घट्ट झाकण ठेवूया, जेणेकरून आपली वाफ बाहेर जाणार नाही. फुल गॅसवरती मी तवा ऑलरेडी तापवून घेतलेला आहे. आता आपण हे बिर्याणीचं पातेलं तव्यावरती ठेवूया. तर 5 मिनिटं आपण फुल गॅसवरतीच बिर्याणीला होऊन देतोय. मीडियम गॅसवरती आपण बिर्याणीला 10 ते 15 मिनिटं होऊन देऊया. तर 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि बिर्याणीला 5 मिनिटं सेट होऊन देऊया. तर इथे आपली biryani तयार झालेली आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. तर बिर्याणीचा खूप छान असा वास येत आहे आणि रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. चला आता आपण प्लेटिंग करूया.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट रेसिपीमध्ये आपण भेटूया. धन्यवाद.